महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते समिट भव्य उद्घाटन करण्यात या कार्यक्रमात देशभरातील कंटेंट क्रिएटर्स आणि नवोदित कलाकारांना आपली कला आणि प्रतिभा सादर करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे एकनाथ शिंदे म्हणाले की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी जसं आपण दाऊसला जाऊन तिथले उद्योगधंदे महाराष्ट्रात आणले तसंच दावसारखं जागतिक वातावरण मोदींनी मुंबईत निर्माण केलंय विदेशातीलही अनेक प्रतिनिधी या समिटमध्ये सहभाग नोंदवणार आहेत शिंदे यांनी काँग्रेसवर टीका करत म्हणाले की ज्यांना वाटत होतं की मुंबईतील कलाकारांच्या महत्त्वाला केंद्र सरकार कमी लेखतंय त्यांना पंतप्रधान मोदींनी याचं उत्तर दिलंय काँग्रेस फक्त जुनी घिसिपीटी राजकारण करते मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रात मोठी गुंतवणूक आणि विकास साधण्यासाठीच वेव्ह समिट दोन हजार पंचवीस चा आयोजन करण्यात आलंय असंही त्यांनी नमूद केलंय आज खर म्हणजे समिट आहे वर्ल्ड ऑडिओ विज्युअल एंटरटेनमेंट समिट दोन हजार पंचवीस आज मुंबईमध्ये आयोजित केली परिषद खरं म्हणजे ही परिषद हा जो काही उपक्रम आहे मीडिया आणि एंटरटेनमेंट मधला या उद्योगांना बढावा देणं त्यांना प्राधान्य देणं हा पहिला कार्यक्रम हा पहिली परिषद मुंबईमध्ये प्रधानमंत्री महोदयांनी आयोजित केली याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो कारण आण आणि अश्विनी वैष्णव या विभागाचे मंत्री त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो कारण मुंबईला त्यांनी महत्व दिले आदरणीय प्रधानमंत्री माझ्या म्हणाले होते की मुंबईला फिनटेक कॅपिटल हब करू आणि म्हणून त्याचबरोबर ग्रोथ सेंटर मुंबई हे देशाचं ग्रोथ सेंटर आहे आणि त्याचबरोबर मुंबई हे पॉवर हाऊस तयार करू हे आज खऱ्या अर्थाने त्याची त्याचं पहिलं पाऊल या ठिकाणी टाकलेलं आहे आणि मी मी आ, सांगेन की खऱ्या अर्थाने मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे परंतु आता मुंबईचं नाव जागतिक नकाशावर आल्याशिवाय राहणार नाही मुंबईचं ब्रँडिंग होईल मुंबईचं शोकेसिंग होईल आणि त्याचबरोबर मुंबईचं मार्केटिंग होईल आणि खऱ्या अर्थाने मुंबई काय आहे हे जगाला कळेल आणि म्हणून आजचा कार्यक्रम अतिशय महत्वाचा होता जसं मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये जातात उद्योगाचं एमओए करतात तशाच प्रकारे मीडिया आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं आज खऱ्या अर्थाने मुंबई दावोस झालं होतं आणि त्याचा आम्हाला आनंद आहे अभिमान आहे आणि म्हणूनच यामधून खूप मोठ्या प्रमाणावर उद्योग निर्मिती होईल आणि त्याचबरोबर रोजगार मोठ्या प्रमाणावर मिळतील धन्यवाद <laughs> महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा अर्ज अर्ज नारी किंवा ज्या भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण आमदार संजय केळकर यांचे काम आणि प्रत्यक्ष त्यांना पाहतच मी लहानाचा मोठा झालो आणि त्यांच्याच कार्यक्रमाला मला उद्घाटक म्हणून निमंत्रित करण्यात भाग्य नाही माझ्यासारख्या लहान कलाकाराला इथे बोलावून त्याबद्दल मी आयोजकांचा खूप ऋणी आहे अशा शब्दात दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांनी भावना व्यक्त केल्या आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केलेल्या अठराव्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन उर्फ दत्तू मोरे यांच्या हस्ते संपन्न झाले त्यावेळी मोरे बोलत होते मोरे म्हणाले मी देखील शेतकऱ्याचा मुलगा असून शेतकऱ्याच्या भावनांचा मला अनुभव आहे हा केवळ बाजार नसून चळवळे या घोषवाक्यातूनच आमदार संजय केळकर साहेब यांचं शेतकऱ्यांवरील प्रेम दिसून येत आहे या महोत्सवातून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार मिळत असून वर्ष हा महोत्सव अखंडपणे सुरू आहे यासाठी मी आयोजकांचे आभार मानतो आणि मी ठाणेकर मला अभिमान वाटतोय असं दत्तू मोरे यांनी म्हटलंय तर एक मे ते बारा मे या कालावधीत ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस पायरी रत्ना केसर आंब्याबरोबरच आंबा फनस पोळी सरबते काजू मालवणी मसाले अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनाचे पंचेचाळीस स्टॉल असणार आहेत या महोत्सवात धान्य आणि कडधान्यांचे पाच स्टॉल असणार असून महिला बचत गटांचे देखील पाच स्टॉल असणार आहेत सुरुवातीला पाच कुमारिकांच्या हस्ते आंब्यांच्या रोप्याचे पूजन करण्यात आले तर मान्यवर पाहुण्यांनी प्रथेप्रमाणे फळांची परडी केळकर यांच्या हस्ते दिली कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी अस्सल मालवणी भाषेत आंबा महोत्सवाचं गारा न महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार संजय केळकर कमल संजय केळकर निरंजन डावखरे भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले माजी उपमहापौर सुभाष काळे अशोक भोईर माजी नगरसेवक नारायण पवार भरत चव्हाण ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे परिवहन सदस्य विकास पाटील ओंकार चव्हाण भाजप व्यापारी सेलचे से अध्यक्ष मितेश शहा कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे संतोष साळुंके भाजपा ठाणेश्वर उपाध्यक्ष महेश कदम राजेश गाडे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सुरेश दळवी सचिन केदारी या अनेक मान्यवर उपस्थित होते अठरा वर्ष मोठी आहे ते सांभाळणं फार अवघड गोष्ट आहे आणि मला कळलं की कोविड मध्ये सुद्धा ही प्रथा पण मोडली नाही हा हा डाव मांडण्याचा मोडला नाही आणि त्यासाठीच खूप खूप आभार आणि फार सुंदर त्यांनी जो खुला प्रवर्ग केलेला आहे ज्या संधी उपलब्ध केलेली आहे त्यासाठी खरंच त्यांचे मनापासून आभार मानायला काही म्हणजे खूप तेही फार कमी पडतील एवढी मोठी गोष्ट त्यांनी केलेली आहे तर त्या बाबतीत मला फार आनंद होतो की मी ठाणेकर आहे आणि त्या ठाण्यामध्ये अशा पद्धतीची एक सुंदर चळवळ राबवतील काय सर्व ठाणेकरांना मला सांगायला हेच आवडेल की आवर्जून सर्वांनी इथे स्टॉल मध्ये सहभाग घ्या काही ज्यांना आंबा आवडतो त्यांनी येऊन इथे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या जातीचे आंबे बघायला मिळतात ते आंबे घ्या आणि खरंच आपल्या शेतकऱ्यांना थोडीस बळ द्या त्यांना उर्जा मिळू द्या कारण की आपले शेतकरी आहे तर सगळ्या उपजीविकेचे साधन आपल्यासाठी अवेलेबल आहे त्यामुळे प्लीज सर्वांनी ते नक्की भेट तर पण एवढं सांगेन की मला आंबा खूप आवडतो आणि आंबा हे आपलं मोठं फळ आहे सगळ्यांच्या आवडीचं फळ आहे आणि मला मला फार आवडतो मी खरं तर बाकी इतर गोष्टींमध्ये नाही पडणार पण मला एवढं सांगायला आवडेल की जगापर्यंत आपला आंबा पोचावा यासाठी आपण सर्वांनी एकजूट व्हायला हवं आणि तो कसा पोचेल यावरती लक्ष द्यायला पाहिजे ज्या पद्धतीने केळकर साहेब आता जे चळवळ राबवत आहेत अशी चळवळ मला वाटते की अख्ख्या भारतभर जर राबवली गेली तर खरंच आपण आपल्या देशातला एक आंबा हा अख्ख्या जगापर्यंत पोहोचू शकतो ओके okay, आदिवासी समाज देव देश धर्मासाठी जगणारा समाज आहे समाजाच्या वतीने आज अभिवादन केलाय राघोजी भांगरे यांची स्मृती जपण्यासाठी येत्या काळात मशाल यात्रा काढणार असून आदिवासी समाजाच्या स्मृती जपण्यासाठी ठाणे कारागृहाला राघोजी भांगरे हे नाव देण्यासाठी सरकारला विनंती करणार आहे तसेच क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा धडा पुस्तकात आला पाहिजे सरकार आणि प्रशासनाला राघोजी भांगरे यांचा पुतळा बांधण्यासाठी सांगणार असल्याचंही मंत्री अशोक उईके यांनी म्हटलंय आदिवासी समाजातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या एकशे सत्यात्तराव्या स्मृती दिनानिमित्त ठाणे कारागृहात विशेष अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते या निमित्तानं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके खासदार हेमंत सावरा आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणे कारागृहात चालत जात पेट्टी मशाल वाहत राघोजी भांगरे यांना अभिवादन केलंय राघोजी भांगरे यांना दोन मे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी याच ठिकाणी ब्रिटिश सत्तेने फाशी दिली होती ब्रिटिशांविरोधात लढणारे आदिवासी समाजातील पहिले स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांची ओळख आहे त्यांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा स्मरण करत या कार्यक्रमात आदिवासी समाजाच्या शौर्याला उजाळा देण्यात आलाय कार्यक्रमाच्या माध्यमातून नव्या पिढीला आदिवासी वीरांची माहिती देण्याचा आणि त्यांच्या योगदानाला सलाम करण्याचा उद्देश होता उपस्थित मान्यवरांनी राघोजी भांगरे त्यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव केला या आणि के आता समोरच तुम्हाला माहित आहे तिथं आमचं नाव जिवंत राहिलं पाहिजे राघोजी भांगरे यांचं स्फूर्ती जिवंत ठेवण्यासाठी कारागृहाला नाव देण्यासाठी मी पुढाकार घेईल मागणी करेल विनंती करेल असं सुद्धा या ठिकाणी आश्वासित करतो या ठिकाणी राघोजी भांगर्यांचा इतिहास आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेच्या माध्यमातून विविध योजनेच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी एखादी योजना त्या योजनेला नाव देऊन आम्ही नावारूप आणण्याचे शंभर टक्के प्रयत्न करील अशीच या ठिकाणी आज मनापासून भावपूर्ण त्यांना अभिवादन आहे असं या ठिकाणी म्हणतो आणि निश्चित आपल्या लोकप्रिय वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आणि लोकप्रिय वृत्तपत्राच्या माध्यमातून राघोजी भांगऱ्यांचा इतिहास समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो खूप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात जातीनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय या निर्णयानं ना कोट्यावधी नागरिकांना दिलासा मिळालाय या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करण्यासाठी भाजपा ठाणेश्वर जिल्ह्याच्या वतीने आज ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर जल्लोष करण्यात आलाय यावेळी कोकण पदवीधर मतदार संघाचे आमदार निरंजन डावकरे भाजपा ठाणेश्वर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील तसेच वृषाली वाघुले व वा सर्व भारतीय जनता पार्टीचे से, सर्व सेलचे से, पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी स्टेशन परिसरातील नागरिकांना सर्वांना लाडूचं वाटप करण्यात आले व जल्लोष साजरा करण्यात आला आपण बघतोय की देशभर खऱ्या अर्थाने एक आनंदाचा वातावरण हे निर्माण झालेलं आहे माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाने निहाय जनगणनेच्या या बरेच वर्षाच्या मागणीला मान्यता दिलेली आहे आणि या आता याचं काम ही लवकरच सुरू होणार आहे आणि याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निहाय या जनगणनेच्या माध्यमाने ज्या विषयाच्या संदर्भातलं आरक्षण असेल किंवा त्याचबरोबर या मतदारसंघांचं पुनर्रचना असेल या दृष्टिकोनाने अनेक लाक लाक असे सामाजिक निर्णय हे होताना दिसतील मोदीजींचे खर तर लाख लाख धन्यवाद हे सर्वच जनता सातत्याने मांडत आहे काँग्रेसकडे खर तर अनेक वर्ष सत्ता असतानाही या विषयाला त्यांनी कधीच हात घातला नाही किंवा या विषयाच्या संदर्भातले ज्या वेळेस त्या वेळेस त्यांचे पंतप्रधान होते त्या त्यावेळेस मनमोहन सिंग असतील किंवा राजीव गांधी असतील त्या त्या वेळेस तर हा निर्णय घेता येऊ शकत होता पण त्यांनी तो टाळला कारण हे घेण्याची धमक आणि ताकद हे फक्त मोदीजींमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचे जनतेच्या वतीने लाख लाख आभार या जातनिहाय जनगणनेमुळे सर्वसामान्यांना फार मोठ्या पद्धतीमध्ये याचा फायदा होणार आहे कारण याच्यामुळे आपल्याला त्या त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका ही समाजाच्या माध्यमाने शासनाच्या माध्यमाने आपल्याला घेता येऊ शकते आणि त्याच्यामुळे काळांतराने याचा फार मोठा फायदा हा सर्वसामान्याला होणार